आता जवळच्या माझ्या मैत्रीण आहेत आणि त्यामुळं त्यांनी मानधन नाकारलेलं आहे की मी काय मानधन घेणार नाही आणि मुलींसाठी कार्यक्रम आहे म्हणून मी एकही पैसा न घेता भाषण करणार आहे असं सांगितलं. ॲक्च्युली त्यांचं व्याख्यान सगळीकडे असतात, मानधन असतं दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार जसं म्हणजे मानधन घेतलं जातं. पण माझ्या अगदी जवळच्या मैत्रिणी, मी सारखं त्यांना त्रास देत असते की बी पी वाढलाय, शुगर वाढले, कुठल्या डॉक्टरना दाखवू, करोना झालाय कुणाकडे जाऊ, फिजिओथेरपी घ्यायची कुणाकडे जाऊ, सारख्या माझं त्यांना त्रास असतोय. तर थोडंसं एक भेट म्हणून त्यांना नक्कीच आवडेल, तर पर्स मी त्यांच्यासाठी आणलेली आहे.
बघा, अनपेक्षित या पर्सचा आनंद वाटतोय मनाला, अनपेक्षित या पर्सचा आनंद होतोय मनाला, मोल द्यावंसं वाटतं खरंच या क्षणाला, मोल द्यावंसं वाटतं.
इन्स्टंट कविता सुचतात त्यांना. खूप छान भाषण झालं, खूप छान एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि तसं वागण्याचा प्रयत्न करा. काही असेल तर मॅडमशी बोला, आमच्याशी बोला, काही शंका असेल तर घाबरून जाऊ नका. ओके, कार्यक्रम संपलेला आहे.
सगळ्यांच्या.